नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्यासाठी जयसिंगपूर सज्ज. बौद्ध व बहुजन समाज उत्स्फूर्तपणे सहभाग घेणार. जयसिंगपूर शहर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळ्यासाठी सज्ज झालाय. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवावा अशी मागणी गेल्या 5 दशकांपासून करण्यात येत होती. अखेर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून ही ऐतिहासिक मागणी पूर्णत्वास येते. त्यांनी विधानसभा निवडणुकीत दिलेलं अभिवचन प्रत्यक्षात उतरल्यानं नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आगमन सोहळ्यासाठी जयसिंगपूर शहरात उद्या निळं वादळ निर्माण होणार आहे. हा आगमन सोहळा थाटामाटात घेण्यात येणार असून शिरोळ तालुक्यासह परिसरातील बौद्ध समाज, बहुजन समाज आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. पुतळा समितीच्या वतीनं दिलेल्या माहितीनुसार या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी हजारोंच्या संख्येनं लोक उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावात भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली होती. या परिक्रमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रत्येक भीमसैनिकानं या आगमन सोहळ्यास उपस्थित राहण्याची ग्वाही दिल्यानं रविवारी होणाऱ्या सोहळ्यासाठी जयसिंगपूर शहर सज्ज झालंय. याआधी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा आगमन सोहळा भव्य दिव्य पद्धतीनं झाला होता. त्याच धर्तीवर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचाही आगमन सोहळा दिमाखात पार पडणार आहे. मिरवणुकीत महिला लेझिम पथक, दाक्षिणात्य ढोल पथक, DJ sound, dance group, नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, आकर्षक फटाक्यांची आतषबाजी, चित्ररथ, महिला दांडपट्टा व करबल पथकाचा समावेश असणार आहे. तसेच भीमकन्या दिव्या शिंदेही या मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. ही भव्य मिरवणूक शिवतीर्थ येथून सुरुवात होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार मार्गे क्रांती चौक इथं सांगता होणार आहे. संपूर्ण शहर प्रकाशझोताने उजळलं असून शिरोळ तालुका या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी उत्सुक आहे.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.